आज सासवड शहरामध्ये जो सासवड कोंढवा रोड लगत वाघेरे हायस्कूल आणि जे पुरंदरचं बोर उपविभागीय कार्यालय आहे त्यासमोर एक डिव्हायडर होता, हे आपण सर्वजण पाहत असाल. अनेक दिवस झाले या वर्षाकाठी कमीत कमी रोज या डिव्हायडरवरती तिकडून येणाऱ्या कोंढव्याकडून येणाऱ्या गाड्या सासवड शहरामध्ये त्या डिव्हायडरवरती चढत होत्या. अनेक दिवस आम्ही या संदर्भात पत्र दिले, निवेदन दिलं, परंतु आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी पत्र दिलं होतं दहिवले मॅडमला. त्यांनी परवा दिवशी लगेच सांगून आज त्याचं काम चालू केलंय. हा डिव्हायडर काढून, कारण याच्यामुळं ॲक्सिडेंट पण भरपूर होत होते, शाळेचे विद्यार्थी बाहेर येत होते, त्यामुळं गाडीला अपघात होत होता. परंतु वर्षभरात जवळजवळ पंचवीस तीस गाड्या यावरती अनेक माध्यमांनी, अनेक पत्रकार बांधवांनी यावरती प्रश्न उपस्थित केले होते. परंतु काल भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अमोलजी जगताप असतील, आमचे अठरा पगड जाती ह्याच्या संघटनेचे आपले संस्थापक अध्यक्ष आप्पा भांडवलकर असतील, सगळे जणांनी या संदर्भात सासवडच्या मोठ्या या समस्येबाबत, यामुळे सासवड शहरामध्ये मुख्य येण्याचा रस्ता हा असल्यामुळे ट्रॉफिक पण या रस्त्यामुळे जाम होत होतं. परंतु आम्ही त्या निवेदनामध्ये सांगितलंय की हे जो रे रेडीमेड रो जो सिमेंट कॉन्क्रीटचा डिव्हायडर होता तो काढण्यात यावा. जरी काय अडचण जरी झाली पार्किंग बिर्किंगला तर तात्पुरत्या स्वरूपात ते जे आता हायवे लगत लावलेले जे डिव्हायडर आहेत किंवा गार्ड आहेत ते त्या ठिकाणी लावून किंवा या रोडवरती एक प्रत्येक ठिकाणी व्हाईट पट्टी अशा आखून रिफ्लेक्टर लावून त्या ठिकाणी या संदर्भात पार्किंग जर समदिशेला असेल तर एका बाजूला पार्किंग करावं असं निवेदन दिलं होतं. खरं तर मॅडमनी, दहिवले मॅडम असतील, या सासवड शहराचे पोलीस निरीक्षक धर्माधिकारी साहेब असतील, यांना या संदर्भात निवेदन दिल्यानंतर आज त्वरित त्यांनी कारवाई केली, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो.
आज सासवड या ठिकाणी आपल्या पी डब्ल्यू डी खात्याच्या अंडरमध्ये येत असलेला हा रस्ता सासवड कोंढवा रोड डिवाइस ऑफिस समोरील भाग, इथं जो डिवायडर होता तो डिवायडर नसून तो जीव घेणा डिवायडर झाला होता. साधारण ह्या वर्षामध्ये पंचवीस ते तीस ऍक्सिडेंट ह्या रोडवरती असे झाले की ते कुणाचे हात मोडले, कुणाचे पाय मोडले, कुणाला गंभीर स्वरूपाची इजा झाली आणि गाड्यांचं नुकसान सांगू शकत नाही एवढ्या प्रमाणामध्ये गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. तर मग आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष साकेतजी जगताप यांनी आम्ही परवा दिवशी म्हणजे पाठीमागच्या सोमवारी जो ऍक्सिडेंट झाला, एक लेडीज गाडी चालत होती, ती गाडी डिवायडरवरती गेली आणि अक्षरशः ती गाडी लॉक झाली. त्या लेडीजला म्हणजे गाडीच्या बाहेर निघता येत नव्हतं. मग तिची गाडीची काच फोडून त्या लेडीजला आम्ही बाहेर काढलं. आमच्या अध्यक्ष आहे तिथं, ह्यांनी आम्ही सगळ्यांनी त्या लेडीजला दवाखान्यात नेलं आणि मग विचार केला की बाबा हा डिवायडरचा कुठंतरी विचार केला पाहिजे, तो काढला पाहिजे. मग समक्ष त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगून आणि आमचे नेते मुरल्यांना मोहोळ यांनाही सांगून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन निवेदन दिलं तीस तारखेला आणि चार दिवसात ही डिवायडर काढलेलं आहे. काढल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी यांचं सहर्ष स्वागत असं करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सासवडच्यासाठी आम्ही कार्यतत्पर आहोत ही गवाही देतो.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय साकेतजी जगताप, तसेच पुरंदर तालुका उपाध्यक्ष अमोलजी जगताप, आमचे सहकारी मित्र सनी शेठ पवार, आज साकेत जगताप व अमोलदादा जगताप यांनी जे निवेदन दिले होतं पी एफ डी पी खात्याला किंवा सदरचा डिवाईड हा काढण्यात यावा, सदर डिवाईड आज काढण्यात आला आहे. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं व साकेत जगताप असतील, अमोल जगताप असतील, सनी पवार असतील, या सर्वांचं मी अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष नात्याने व आमच्या ट्रस्टच्या वतीने मी यांचे आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.